अमोल दादा, आज परिस्थिती काय आहे आमच्या इथं? 5 लाख लिटरची आमची टाकी होती. 5 लाख लिटरवरनं त्यांचं MGBचं पाणी त्यात पडत होतं, पण ती टाकी अर्धी भरली की सोडली जाते. MGBनं उत्तर द्यावं, 15 मिनिटात पाणी कसं भरायचं माणसाने? हे कुठली पद्धत आहे? 15 मिनिटं एका एका साईडला पाणी सोडायचं, खाली 15 मिनिटं पाणी सोडायचं. हे 15 मिनिटात पाणी भरू शकतात का?
कोणत्या टाकीवर आहे
कोटेश्वर टाकीवर. आणि आता तिथं नवीन टाकी बांधायची चालली, ती 7-8 महिने झाला आहे त्या पोझिशनलाच आहे. मग त्याला काय कॉन्ट्रॅक्टरला काय लेटर वगैरे काय देणार आहेत का नाही?
त्याला दोन्ही पाणी जोडलेलं आहे, म्हणजे कनेर योजनेचं पण पाणी जोडून घेतलं आपण. इमर्जन्सीमध्ये आपण देतो त्यांना. जर खाली काहीतरी प्रॉब्लेम झाला तर कनेरवरनं पाणी घेतो आणि खूपच जर इश्यू झाला तर कासवरून घेतो. आता जे नवीन टाकी बांधायचं आहे ते 10 लाखाची लिटरची आपण घेतलेली आहे, ते वाढीव भाग आणि कम्प्लिटली मार्चपर्यंत कंप्लीट होईल.
ती किती महिने झाले चालली बांधायची, कुठल्या पोझिशनला आत्ता?
मार्चपर्यंतची जी वर्क ऑर्डर आहे या मार्चपर्यंत, कारण की त्याला काचचं पाणी द्यायचं आहे, तोपर्यंत काचचं पाणी.
त्याला आपण कनेरचं पण लाईन जोडलेली आहे.
हो,
मग तुम्ही आत्ता सांगा की एकच लाईन कुठली कनेरची जर चालू केली तर तिथं मुबलक पाणी भेटू शकतं. मग तुम्ही म्हणताय का की कनेरचंच पाणी तुम्हाला देऊ शकतो? MGBच्या ह्यानं पाण्यानं भरतच नाही टाकी. अर्ध्या टाकीत तुम्ही कसं पाणी सप्लाय करताय?
ते जे आहे ते MGB कडून कनेरकडून उपलब्ध होणं आपल्याला अपेक्षित आहे.
हां,
ते जर पाणी जर त्यांनी दिलं, कारण की टाकी भरून द्यायची जबाबदारी त्यांचा, त्याचा आपण पेमेंट करतो, डिस्ट्रीब्युशन आपण बघतो.
बर, हां,
जर टाकीतच पाणी नाही आलं तर त्याचा प्रॉब्लेम येतो. जर
टाकीत पाणी येत नाही आम्हाला पण माहिती आहे, म्हणून तर म्हणतोय ना कनेरचं पाणी त्यात सोडणार का?
आम्ही मागणी केलं तर ते देतात, म्हणजे जर हे आलं तर.
ते लिहून घ्या, त्याचं काय सोल्युशन काढायचं आपण ठरवू.